महाराष्ट्र शासनाच्या वतीनं राबवण्यात येत असलेल्या संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत श्रावणबाळ सह योजनेचा लाभ लाभधारकांना मिळावा यासाठी आंदोलन करण्यात येत आहे. परभणीमध्ये या योजनांचा लाभ लाभार्थ्यांना मिळत नाहीये. सेलू इथं समाजवादी पक्षाच्या वतीनं यासाठी आंदोलन करण्यात आलं. ज्या सरकारनं दिलेल्या सूचनांची पायमल्ली सेलू तहसील करत असल्यानं हे आंदोलन करण्यात आलं. मात्र इथल्या तहसीलदारानं नियमानुसार काम पूर्ण सुरू असल्याचं स्पष्टीकरण दिलं.
माननीय सर्वोच्च न्यायालयाने पंधरा ऑगस्ट दोन हजार पंधरा रोजी आदेश काढले होते की राष्ट्रीय सामाजिक अर्थसहाय्य योजनेसाठी लाभधारकांच्या सहमताने आधार क्रमांकाचा वापर करण्यास परवानगी दिली आहे. त्या अनुषंगाने केंद्र सरकारनेही दोन हजार सोळा मे महिन्यामध्ये या प्रकारचे आदेश दिले आहेत. मात्र सेलू येथील तहसील कार्यालय जाणून बुजून यावर दुर्लक्ष करत असल्याचा आरोप संजय गांधी निराधार योजनेपासून लाभार्थ्यांना वंचित करण्याचं काम करत असल्यानं आज सेलू येथे तहसील कार्यालयावर समाजवादी पक्षाच्या वतीनं भव्य आंदोलन करण्यात आलं आहे. या आंदोलनात चारशेहून अधिक लाभार्थ्यांनी सहभाग नोंदवलाय.
पत्र लाभार्थ्याकडून घ्यायचे असेल त्यांच्या संमतीने घ्या आणि त्याचा वापर करा. हे असं न करता हे सर्व लोकांकडून आधार कार्ड आणि पासबुकचा झेरॉक्स मागून त्या कागदावर घ्यायले, ते कागद संमती आहे किंवा नाही ह्या लोकांना माहीत नाही. तर ह्या हे जनजागृती करण्याकरिता हे मोर्चा होता. हे मोर्चा होता की सर्व लोकांना केंद्र सर्वोच्च न्यायालयाने असे आदेश दिलेले केंद्र सरकारला की ज्याची संमती असेल तर अशा लोकांचाच आधार क्रमांक वापरण्यात यावा. तर ह्या लोकांना माहित आहे का? काही लोकांना सांगा जरा जोरात. ते म्हणले की ज्या आम्ही बँकेला सूचना करू की ज्या लाभार्थ्यांनी संमती पत्र दिलं त्यांचं घ्या, ज्यांनी नाही दिलं त्यांचं घेऊ नका, असं ते आम्हाला पत्रक देणार आहे आणि ते बँकेवाल्याला पेमेंट वाटायचं सांगणार आहे. ज्यांनी दिलं त्यांच्याकडून घ्या, ज्यांनी संमती न दिले त्याच्याकडून घेऊ नका, असं आम्हाला त्यांनी प्रक्रिया सांगितलेली आहे आणि असं पत्रक ते देणार आहे आणि बँकेवाल्याला बी कळविणार आहे. त्याच्यासाठी सर्व लाभार्थ्यांना मला सूचना करताय, समाजवाद विचारचा समाजवादी पक्ष मुलायम सिंगच्या नेतृत्वाखाली आणि महाराष्ट्राच्या प्रदेश अध्यक्ष अबू आसिमच्या नेतृत्वाखाली पूर्ण महाराष्ट्रामध्ये समाजवादी पक्षाचं काम चालत आहे.
प्रतिनिधी Balaji Kamble, bureau report, Jeevan news, Pune metro, महानगराची lifeline, Parbhani.